एक दोन ठिकाणी थोडंसं एक प्रयोग केला होता आपल्या Hindu धर्मांच्या मुलांच्या बाबतीत. सहज प्रश्न विचारला, बाळांनो सांगा रे, आपण hindu आहोत, आपला धर्म सनातन Hindu dharma आहे, मग आपल्या धर्माचा धर्मग्रंथ कोणता, असं मी एकदा विचारलं. आता या ठिकाणी मुलं बसलेले आहेत, कोणी सांगेल का मला आपला धर्मग्रंथ कोणता? उभं राहून सांगितलं तरी चालेल. हं, लेकरांनी माना खाली घातल्या का? हिंदूंचे मुलं आहेत हे, अजून यांना आपला धर्मग्रंथ माहीत नाही. मुलांची चूक नाही, एक टक्काही मुलांची चूक नाही. याचा अर्थ मुलांचे जे पालक आहेत हे कमी पडतायत. इंग्लिश मीडियमला मुलं आपण टाकली चांगली गोष्ट आहे, त्याला आमचा विरोध नाही, कारण जगाशी संपर्क करायचा आहे आणि म्हणून इंग्लिश भाषा महत्त्वाची आहे, कारण ती विश्वाची भाषा आहे, पूर्ण विश्वामध्ये इंग्रजी चालते म्हणून त्याची गरज आहे. पण त्याचबरोबर एका हातामध्ये त्यांच्या लॅपटॉप असावा आणि एका हातामध्ये आपला धर्मग्रंथ असावा मायबाप. आणि हे शिकवण आपण आपल्या मुलांना दिली पाहिजे. कमीत कमी घरामध्ये रोज हरिपाठ व्हावा, नाही काही तर पाच ओव्या तरी माझ्या ज्ञानोबारायांच्या त्यांच्या कानावरती पडाव्यात, अशी काहीतरी व्यवस्था आपण केली पाहिजे. नाहीतर हा Hindu dharma लयाला जायला वेळ लागणार नाही आपण जागरूक राहिलो नाही तर.